लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात 26 एप्रिल रोजी बुलढाणा लोकसभा मतदारसंघात मतदान प्रक्रिया पार पडली आहे. यावेळी खामगाव विधानसभा मतदारसंघातील पिंपळगाव राजा येथील सर्व मतदान केंद्रावर 68.2% मतदान झाले आहे. खामगाव तालुक्यात मतदानाचे महत्त्व लक्षात घेता पिंपळगाव राजा येथील सर्व नागरिकांनी तसेच अबालवृद्ध, अपंग, आजारी व्यक्ती यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला आहे. या मतदानाच्या वेळची विशेष बाब म्हणजे मतदानाचे महत्त्व लक्षात घेता निपाणा व हिवरा खुर्द येथील योगेश सुरेश हिरडकर व सागर श्रीकृष्ण बघे या नवरदेवांनी लग्नाच्या भोवल्यात चढण्यापूर्वीच मतदानाचा हक्क बजावून आपले मत आपला अभिमान असा संदेश दिला. पिंपळगाव राजामध्ये एकूण 13 मतदान केंद्र होते. या सर्व मतदान केंद्रावरील सायंकाळी 6 वाजेपर्यंत सरासरी मतदानाची टक्केवारी 68.2% इतकी असल्याचे प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आले आहे. MCN news मराठीकरिता गजानन खंडारे, पिंपळगाव राजा.